हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे?
आम्ही फिल्म इंडस्ट्रीवाले बोलत आहो.
कुठून?
फिल्म इंडस्ट्रीजमधून.
हॅलो, कुठून पण?
मुंबई.
हा.
तर मी एक तुम्हाला काम देणार होतो, जमन का मग माझ्या पिक्चरमध्ये काम करायला तुम्हाला? मी नंबर म्हणजे एका
पण तुम्हाला असं रागाला जाऊ नका, तुम्हाला ना असं नंबर कोणी दिला?
मी नंबर म्हणजे एका मी कंपनीकडून घेतला आहे.
कंपनीचा देऊ शकणार नाही तसा.
नाही ना, तुम्ही कोणत्या तरी वेबसिरीजमध्ये करते ना काम कोण्यातरी?
कुठल्या?
आहे ते वेबसिरीज कोणती का म्हणजे ते उसातली भानगड का गाव का अशीच आहे.
हा हा.
त्याच्यामध्ये तुम्ही काम केले आहेत ना?
हो.
म्हणजे मी तेथूनच नंबर घेतला होता. मला पण असं वाटलं का आपण का कसा फोन करावा म्हटलं. तसंही आपला मराठी चित्रपट येणार आहे, म्हणजे आमच्या चित्रपटामध्ये काम काम कराल का बा?
हम्म.
तर मग तुम्हाला काम करायला जमेल का?
तुम्ही एक दिवशी भेटा मला.
मॅडम, मी मुंबईमध्ये असतो, तुम्हाला कसं भेटणार मी?
आवाज ओळखीचा वाटायचा तुमचा मला.
आवाज ओळखीचा वाटत आहे?
हा.
ॲक्च्युली मॅडम, माझा आवाजच तसा आहे, ओळखल्यासारखा नाही का? तर मग माझ्या पिक्चरमध्ये काम करू शकता का तुम्ही?
अ, सर ऐका ना.
हां, बोला ना.
तुम्हाला मी ओळखलं नाही, तुमचा फोटो भेटेल का मला आता?
फोटो घेऊन का करणार आहे मॅडम? मग लग्न झालं आहे इकडं.
अहो, तुमचं असं जर लग्न झालेलं त्याच्याबद्दल मला देणं घेणं नाही, पण बघायचं मला, म्हणजे तुम्हाला ओळखते का मी?
मग? आजी मॅडम, तर तुम्ही मले कशी ओळखणार? मी पिक्चरमध्ये काम करतो, मी एक डायरेक्टर आहो.
अहो, मग नुसतं फोटो तरी बघू द्या ना, असं कसं बरं?
नाही नाही, मी फोटो दाखवलो तर नजर लागली तुमची मले.
तुम्हाला कशाला नजर लागन हो? असं कसं बोलतात तुम्ही?
हा.
तुम्हाला कशाला नजर लाग?
एक काम करा, तुम्ही गुगलमध्ये सर्च करा बरं.
गुगल.
हां, गुगलला सर्च करा.
इंस्टाला आहेत का तुम्ही?
हा, इन्स्टा इन्स्टा म्हणजे काय?
काय नाही, जाऊ दे.
हॅलो.
फेसबुकला?
फेसबुक.
हा.
फेसबुक फेसबुक एक मिनटं थांबा, विचारतो. फेसबुक म्हणजे काय हो? अहो जी, फेसबुक म्हणजे हां, आमच्या मूवीमध्ये काम कराल का बा? हॅलो.
सांगते तुम्हाला मी थोड्या.
सांगतो म्हणजे आता सांगा ना, का वेळ बी नाही का मी तुम्हाला फोन करायला?
अहो, मी तुम्हाला ओळखलंच ना, असं कसं
इकडं पहा, माझ्यापाशी एवढा वेळ वेळ नाही. मले भेटायला असे अपॉइंटमेंट करते माहीत आहे का? मी तुम्हाला फोन केला, विचार करा काहीतरी.
अहो सर ऐका ना, मी तुम्हाला ओळखलंच ना, असं कसं मी तुमच्यापर्यंत येऊ शकू, असं कसं मी?
आवाज बिन गोड आहे बरं का तुमचा.
हो का?
म्हणजे कसं भारी आहे, म्हणजे तुमचा स्वभाव बी भारी आहे ना तुम्ही बी भारी आहे.
मला कुठं बघितलं तुम्ही? हा, तुम्ही ते म्हणलात.
ए बाई, कोटी बघितलं म्हणजे मी त्या वेबसिरीजमध्ये बघितलं.
बर बर, ठीक आहे. सांगते
आणि
आणि नाही नाही सांगतो म्हणजे नाही बिन मजा जर पिक्चरमध्ये जर आले ना तुम्ही, तुम्हाला घरून येऊन उचलून घेऊन जाईल.
तुम्हाला मी हा. हो हो, नक्की या या या.
नाही पण तुमचं वजन किती आहे ते पहिलं सांगा मला, जास्त वजन उचलता नाही येत.
नाही नाही.
वजन किती आहे तुमचं?
माझं
हम्म.
कोण आहात तुम्ही? मी तुम्हाला ओळखलं नाही सर.
अहो, वजन सांगा.
चुकीचं आहे तुमचं असं, की
अहो वजन पहिलं सांगा.
वजन.
चुकीचं आहे तुमचं असं फोन करणं, एखाद्या मुलीला असं बोलणं चुकीचं आहे तुमचं.
वजन.
मी मुलीला
मी मुलीले कोठी केलाय फोन.
तुम्ही फोन ठेवू शकता.
कुठे केलाय फोन?
तुम्ही फोन ठेवू शकता, ह्याच्यावरती कॉल करू नका. मला नाही.
एक्सक्यूज मी, इकडं आहे का, इकडं आहे का? माझा एवढा मोठा वेळ करून तुम्ही पुन्हा असे म्हणता ओळख
अहो तुम्ही
कॉल करू नका
नाही.
महत्वा, तुम्ही कोण? तुम्हाला मी ओळखतच नाही ना.
का ओळखत नाही? ओळखा ना मला, ओळख करून घ्या माझ्यापासून.
त्याच्यासोबत.
नाही नाही, मी तुम्हाला ओळखतच, तुम्हाला असं कसं बोलीन बरं? मी तुम्हाला ओळखतच नाही.
जेवण झालं का तुमचं?
अहो पण मी तुम्हाला कसं कसं बोलू शकते? तुम्हाला मी ओळखतच नाही, ओळखलं.
अहो तर मॅडम, तुमचं जेवण झालं का नाही हे तर मला सांगू शकता का नाही?
नाही नाही. हा, जेवण झालं. तुम्हाला काय करायचं?
ॲक्च्युली तुम्ही कुठं राहतात?
मी कुठं करा ना, तुम्हाला काय करायचं?
ऐका ना, मच्छी खाता का तुम्ही, मच्छी?
हा, बोला ना. नाही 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 भैया, मी मच्छी बिच्छी खात नाही तसलं. मला फोन करू.
ए बाई, भैया कोणाला बोलताय तू?
तुम्हाला बोलले, तुम्ही मला फोन केला.
You excuse me, मी भैया नाही आहे, <laughs> मी खुफिया माणूस आहे.
बर बर बर, ठेवा ठेवा.
ए मले नाही ठेवायचं, तू बोल म्हणता.
अरे मी ओळखतच नाही तुला, मी तुला.
ए का ओळखत नाही? एवढा मोठा इकडं मोठा डायरेक्टर माझ्या समोर बोलताय.
नको नको मला.
मी तुला आवाज उभं बोलता आणि तू डायरेक्ट आरतुरू बोलायला लागलीस.
मग तुम्हाला ओळखतच नाही, मी तुम्हाला असं कसं बोललीन बरं मी?
इकडं ओळख करून घ्यायला का वेळ लागतो का?
बरं हा, बोला ना. कुठल्यात तुम्ही?
मी घरात राहतो स्वतः.
हा, घरात. अरे देवा. बर बर, ठीक आहे. फोन करू नका ह्याच्यावरती पुन्हा.
नाही ना, तुम्ही मला विचारले नाही कुठून बोलता, कसं बोलता, का बोलता.
तुम्ही कुठून का बोला, मला काय करायचंय? तुम्ही फोन ठेवा, मला फोन करू नका.
इले वजन विचारलं तर वजन सांगत नाही बाई.
अहो मी तुम्हाला ओळखलं नाही बरं. हो भैया, तुम्ही फोन ठेवा.
पुन्हा मला भयास म्हणताय तू अजून.
हा हा, ठेवा ठेवा.
हां, हॅलो.
हा.
किती?
हॅलो.
हॅलो.
हा हा.
अशा तऱ्हेने नाही का तुम्हावर प्रँक झाला आहे.
हा.
हो का? इकडं का मी का गोष्ट सांगतो मी.
नाही नाही नाही, ऐकते तुमचं बोलणं, तुमचं बोलणं ऐकत.
अशा तऱ्हेने मॅडम तुम्हाला नाही का जी प्रँक झाला आहे.